संपूर्ण रायगड जिल्ह्यात गेली दोन दिवस पावसाची जोरदार बॅटिंग सुरू असून प्रशासनाने जिल्ह्याला रेड अलर्ट जारी केला आहे जिल्ह्यातील नद्या दुधड्या भरून वाहत आहेत तर पेण तालुक्यात सुद्धा पावसाचा जोर कायम असल्याने भोगावती नदी देखील दुधडी भरून वाहत आहे तसेच निगडे नदीने धोक्याची पातळी ओलांडली असल्याने निवरी आणि पूर्णाडकडे जाणारा रस्ता पाण्याखाली आला सकाळी कामावर जाणाऱ्या नोकरदारांना पाण्यातूनच वाट काढावी लागली तर इकडे खरुश्री भागात बाळगंगा नदीने देखील धोक्याची पातळी ओलांडली असल्याने खरोशी दुर्शेत आणि बळवली भागात पाणीसपाणी झाले आहे प्रशासनाने नदीकाठच्या नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केलं आहे अशाच ताज्या अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या रंग मराठी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा धन्यवाद द युनायटेड ग्रुप बिल्डर अँड डेव्हलपर्स सुरेख सुंदर आणि अतुल गणेश मूर्तीमुळे जगप्रसिद्ध असलेल्या पेन शहरात पेण मधील पाच सुशिक्षित मराठी उद्योजकांनी द युनायटेड ग्रुपची स्थापना मार्च दोन हजार अकरा मध्ये केली आपल्या जवळजवळ तीस वर्षाच्या बांधकाम क्षेत्राच्या अनुभवावर युनायटेड ग्रुपने युनायटेड गॅलेक्सी अमो इस्टेट सारखे मोठे प्रकल्प सुरू केले आणि त्या प्रकल्पातील बऱ्याचशा इमारती बांधून लोकांना राहण्यासाठी दिलेल्या ताब्यात दिले त्यामुळे युनायटेड चे बांधकाम क्षेत्रात एक विशेष स्थान निर्माण झालेले आहे त्यांचा रामोळी येथे अमोह इस्टेट हा मोठा प्रकल्प सुरू आहे त्यातील अरुण ए आणि अरुण बी या इमारतीचे काम पूर्ण होऊन बरेचसे रहिवासी देखील राहायला आले आहे रामोडीमधील हा भाग म्हणजेच नव्याने नियोजितरित्या विकसित होणारा नवीन पेण म्हणजेच पेण वेस्ट हा संपूर्ण भाग साठ कोटी रिंग रोडने जोडला गेलेला आहे तसेच पंचायत समितीच्या ऑफिस पीडब्ल्यू डी ऑफिस गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक कॉलेज सुरू झालेले आहेत भविष्यात तलाठी ऑफिस फूड अँड ड्रग्स अशी अनेक ऑफिसेस येथे येणार आहेत तसेच नगर परिषदेने या रिंग रोड पैकी रेल्वे स्टेशन पर्यंतचा रोड पूर्ण करून त्यावर स्ट्रीट लाईट देखील लावलेला आहे आणि लवकरच नगर परिषदेमार्फत दोन ते तीन एकरात गार्डन दवाखाना व तसेच मार्केटचे काम सुरू करत आहेत त्यामुळे दुकानांमध्ये जागांमध्ये आर्थिक गुंतवणूक करण्यासाठी ही सुवर्ण संधी आहे तसेच रेल्वे प्लॅटफॉर्म ला लागून असल्यामुळे पनवेल नवी मुंबई येथील नोकरी करणाऱ्या नोकरदारांना तसेच उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना राहण्यासाठी उत्तम पर्याय आहे लवकरच नवीन पनवेल येथे सुरू होत असलेल्या विमानतळामुळे पेंड सारख्या शहरांना भविष्यात खूप महत्व येणार आहे त्यामुळे या नवीन पेण असलेल्या अमोह इस्टेट या प्रकल्पातील अरुण ए आणि अरुण बी पैकी फक्त अरुण बी मध्ये काही फ्लॅट विक्रीसाठी उपलब्ध आहे या प्रकल्पातील ओपन स्पेस मधील अमोह गार्डन ही मिनी स्विमिंग पूल सहित तयार आहे इमारतीसाठी सुंदर गेट सिक्युरिटी केबिन आकर्षक लॉबी या सर्व गोष्टी देखील येथे तयार आहेत तसेच या इमारती संदर्भात वापर परवाना आल्या असल्याने फ्लॅट खरेदी करणाऱ्यांना जीएसटी देखील लागणार नाही उत्तम बांधकाम फ्लॅटचा वेळेत ताबा आणि पारदर्शक व्यवहार या गोष्टीसाठी अग्रेसर असलेल्या युनायटेड ग्रुप कडे अरुण बी मधील शिल्लक असलेल्या फ्लॅटसाठी आत्ताच संपर्क करा अधिक माहितीसाठी आपण युनायटेड ग्रुपचे भागीदार सचिन शृंगारपुडे महेश आठवले धर्मेश पोटे उदय साठे आणि जयंत म्हात्रे यांच्याकडे संपर्क साधू शकतात आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे नाईन फोर टू डबल झिरो फाय सिक्स थ्री फोर फाईव्ह किंवा नाईन टू झिरो नाईन थ्री डबल सिक्स थ्री सिक्स टू धन्यवाद